मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मंत्री गुलाबराव पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकी या दृष्टीने राज्यात कधी काय होईल हे सांगता येत नाही. यातच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात नव्या युतीची चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे यामुळे बरीच राजकीय समीकरणे बदलणार आहेत. असे असतानाच शिंदे सरकारमधील मंत्री गुलाबराव पाटील यांनी या मनसे अध्यक्ष राज ठाकरे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीवर मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री गुलाबराव पाटील.
युती होण्याचे संकेत असं सांगितले जातं, काय सांगणार?
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे. भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही. ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीनंतर राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू आहे. मात्र महायुतीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे समाविष्ट होणार का हे आगामी काळातच पाहावे लागणार आहे. विशेष म्हणजे याबाबत काही वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील राज ठाकरे यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याबाबत वारंवार चर्चा देखील सुरू असतात. याबाबत राज ठाकरेंनी अजूनही स्पष्टपणे भूमिका मांडलेली नाही. मात्र आज आता शिंदे सरकारमधील मंत्री गुलाबराव पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज ठाकरे यांच्या भेटीवर मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.